अमरावतीच्या जिल्हा परिषद आरोग्य दिव्यांग कर्मचारी यांच्या मागण्या अनेक दिवसांपासून प्रलंबित आहेत. याबाबत कर्मचारी संघटनेने अनेक वेळा पत्रव्यवहार केले, तसेच तोंडीसुद्धा सांगितले, परंतु जिल्हा आरोग्य अधिकारी व प्रशासनावर याचा काहीच परिणाम झाला नाही. सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगाचे हप्ते अजून जमा झालेले नाहीत. या मागणीसाठी दिव्यांग कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन केले आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याचे आंदोलकांनी सांगितले आहे.
मी सुभाष चव्हाण, मान्यताप्राप्त दिव्यांग कर्मचारी संघटना मुंबई बत्तीस शाखा अमरावतीच्या वतीने आज आम्ही येथे धरणे आंदोलनाकरता बसलेलो आहोत. आमच्या एका आरोग्य सेविका दिव्यांग यांचा नऊ महिन्याचा जी पी एफचा हप्ता जिल्हास्तरावर सादर करण्यात आलेला नाही आहे. संघटनेला त्यांच्या संदर्भामध्ये एक न-, संशयास्पद नि-, नि-, निर्माण झालेली आहे की यांनी, अ, यांचा पैशाच्या संदर्भामध्ये काहीतरी अफरातफरी केलेली आहे. जोपर्यंत शासन संबंधित, अ, अ, कनिष्ठ लिपिक यांना त्यांच्यावर कारवाई करत नाही, त्यांना निलंबित करत नाही किंवा आमचा जोपर्यंत पैसा याजासही जमा होत नाही तोपर्यंत आम्ही आमचा हा आंदोलन आम्ही कंटिन्यू सुरू रा-, ठेवणार आहोत. आणि दोन हजार सोळाच्या कायद्यानुसार कलम, अ, ब्याण्णव, कलम त्र्याण्णव, कलम वीसनुसार तो, अ, दिव्यांग कर्मचाऱ्यासोबत एक भेदभाव करत असल्याचा, अ, कायद्यामध्ये तरतूद आहे. आम्हाला तरी असं वाटते की यांनी दिव्यांग कर्मचाऱ्यासोबत भेदभाव केलेला आहे, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि ज्यांचे ज-, जी पी एफ हप्ते ज-, जमा झालेले नाही आहे अशा एक दिव्यांग आरोग्य सेविका, अ, हिला न्याय मिळाला पाहिजे असे आम्ही संघटनेच्या वतीने निवेदन दिलेले आहे. आज आम्हाला संध्याकाळपर्यंत माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी यांचं कार्यालय हाकेच्या अंतरावर आहे, परंतु आणि, अ, अजून, अ, आता साडेतीन वाजलेले आहे, परंतु आमच्या, अ, आंदोलन स्थळावर एकही त्यांचा अधिकारी कर्मचारी उपस्थित झालेला नाही आहे. आमच्या संघटनेला माननीय Devendra Shinde health employees federation संघटनेचे अध्यक्ष तथा सर्व कर्मचाऱ्यासह त्यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि ते पण सर्व मागण्या मिळवून देण्यासाठी, अ, त्यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी यांची त्यांनी भेट घेतलेली आहे असे मी निवेदनामधून सांगत आहे. दिव्यांग कर्मचाऱ्यांना दिव्यांग कर्मचाऱ्यांना
मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे.
मागण्या पूर्ण मागण्या पूर्ण दिव्यांग कर्मचाऱ्यांना दिव्यांग कर्मचाऱ्यांना दिव्यांग कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांना दिव्यांग कर्मचाऱ्यांना दिव्यांग कर्मचाऱ्यांना दोषीवर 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 संबंधित.
झाल्याच पाहिजे. झाल्याच पाहिजे. न्याय मिळालाच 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 पाहिजे. झालीच पाहिजे. कारवाई झालीच पाहिजे. कारवाई झालीच पाहिजे. कारवाई झालीच पाहिजे.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.